ला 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 ला. बघा, हे मिल्का शेटचे तीन बच्चे आहेत आणि आता हे झालेले आहेत तीनही बोकड आणि आता ही आपली कादी शेळी वेलेली आहे. बघा मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. नवीन नवीन माहिती घेऊन येण्याचा प्रयत्न मी कायमस्वरूपी करत असतो. तर आज मित्रांनो, काल आपली एक शेळी विकली आपण, चंदा नावाची. तर चंदा विकलेली आहे, व्यवस्थितपणे विक्री वगैरे झाली, आता व्यवस्थित किमतीत दिली. त्याच्यानंतर एक विकली आणि एक वेली. बघा, एक गेली आणि एक वेली. बघा, तर मस्तपैकी आता ही शेळी जनलेली आहे कादी. तीन बोकड दिलेले आहेत यावर्षी, सगळ्या तीन तीनच द्या त्या, काय काय माहिती. आता वंडी बी जाण्यावर येईल, वंडी बी जाणून जाईन एवढ्या आठ एक दिवसामध्ये, तर समजा आता काय होतं काय नाही. तर ही शेळी वेलेली आहे बघा मित्रांनो. आता हिला गहू वगैरे घातले होते व्यवस्थितपणे. पिल्लं वगैरे बघून घ्या, पिल्लं कसं काय वाटतंय मला कमेंट करून नक्की सांगा. दोन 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 अडीच अडीच किलोची तीनही पिल्लं आहेत. आता एक्झॅक्ट वजन केलेलं नाही म्हणून एक अंदाजे सांगतो मी तुम्हाला. हे बघा, हे पित पिल्ले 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 पि रात्रीच वेली मित्रांनो. बाकी जे ग्रुपवर आहेत त्यांना तर रात्री दिसलीच असेल, जे जे ग्रुपवर आहे त्यांना तर रात्रीच कळलं असेल डिलिव्हरी कशी करावी, भावरा कसा द्यावा मी, कारण ते आपल्याला यूट्यूब चॅनलवर टाकता येत नाही मित्रांनो. कम्युनिटी गाईडलाईन स्ट्राईक येते जर रक्त वगैरे असलं त्याच्यामध्ये, तर रक्ताचा विषय असल्यामुळं मग आपण ती डिलिव्हरीचा व्हिडिओ नाही टाकला, पण ग्रुपवर वगैरे टाकला होता मी व्हॉट्सअप आपल्या. तर हे बघा, या पद्धतीची हिने तीन बोकड दिलेलं आहे, तीनही बोकड जबरदस्त आहे आणि नंबर एक आहेत. त्याच्यानंतर हे बघा, इकडे पाट आहे, पलीकडे बोकड आहे, पहिले दोन पिल्लं आहेत आणि इकडे रंदेबाई आहे. बस एक छोटीशी अपडेट द्यायची होती दोन तीन मिनिटाची. बाकी तुम्हाला शेळ्या दाखवतो, आपल्या शेळ्या कुठे चरताय तर ते बघा मित्रांनो, तिकडे शेळ्या दिसत असेल त्या कोपऱ्यामध्ये तिथं चरू राहिल्या आणि काही बकऱ्या आहेत तिकडे एकदम व्यवस्थितपणे. आता हिला सोडायचं म्हणून त्या बकऱ्या तिथं थांबल्या नाही, त्या बकऱ्या इतक्या टायमात गेल्या असत्या. तर हिला मी बघा मित्रांनो, जनल्यानंतर एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, युट्रावेटच्या गोळ्या मी दिलेल्या आहे. युट्रावेट नावाच्या गोळ्या द्यायच्या पिशवी साफ होण्यासाठी, किंवा मग एक्झापार लिक्विड पाजायचं. एक्झापार लिक्विड बी जबरदस्त असतं. एक एक्झापार नसलं तर तुमच्याकडं जर ते हे भेटलं, अरे यार मी नाव विसरलो बघा आता, पण असू द्या, एक्झापारच्या जागेवर युट्रावेटच्या गोळ्या किंवा ते आणखीन भरपूर भेटतात. तर तुम्ही पिशवी साफ होण्यासाठी कोणतंही एक देऊ शकता. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचं आता हे बघा, हिला धुवून काढलं तरी पुन्हा भरली ही, तर भरल्यानंतर काय करायचं, हिमॅक्स नावाचा मलम आहे बघा मित्रांनो. डिलिव्हरी झाल्यानंतर ती ही काळजी नेहमी घ्यायची. हिमॅक्स नावाचा मलम तुम्हाला दाखवतो मी बघा, हे हिमॅक्स नावाचं जे मलम आहे मित्रांनो.